नमस्कार, मी लीना. मंडळी, उन्हाळा चालू झालेला आहे, परीक्षांचे दिवस संपत आलेले आहेत आणि लवकरच मुलांना सुट्ट्या चालू होणार आहेत. अशा वेळेला रोज मुलांना काहीतरी खायला लागतं, रोज काहीतरी नवीन खायला लागतं. म्हणजे आई मला काहीतरी वेगळं करून दे, ही डिमांड असते. आज आपण करतो एक भन्नाट स्नॅक्सचा प्रकार, खूप छान आहे. स्नॅक्स म्हणा, स्टार्टर म्हणा, पण करायला अगदी सोपा आहे. तो आहे दही के कबाब. बघूया कसे करायचे ते. त्याच्यासाठी इथे मी दोनशे ग्रॅम चक्का घेतलेला आहे. मी विकतचा चक्का आणलाय, पण तुम्ही घरी पण चक्का बनवू शकता. त्याच्यानंतर शंभर ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, ते जस्ट थोडंसं किसून घेते. हाताने चुरडून घेतलं तरी चालेल, किसून घेतलं तर जरा अजून छान बारीक होतं, बाकी काही नाही. आता त्याच्यामध्ये मी घालतेय एक कांदा बारीक चिरून घेतलाय, थोडीशी कोथिंबीर आहे, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात आणि थोडंसं आलं आहे, हे घालूया आपण. त्याचबरोबर आपलं चवीनुसार मीठ, थोडीशी जिरेपूड, भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे. त्याच्यानंतर काळी मिरी पूड, आपण हिरव्या मिरच्या घातल्यात पण तरी पण काळी मिरी पूड घालतात. आणि पिठी साखर चवीनुसार. आणि आता बाइंडिंगसाठी इथे मी दोन चमचे बेसन भाजून घेतलं होतं, फक्त अगदी हलकं भाजून घेतलेलं आहे, ते घालते. आणि हे आता आपल्याला सगळं एकत्र करायचं आहे. आपलं कबाबचं मिश्रण तयार आहे. आता मी काय करणार आहे, थोडंसं हाताला तेल लावणार आहे आणि तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये त्याच्या टिक्क्या तयार करायच्या आहेत, म्हणजे कबाब तयार करायचे आहेत. आणि ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत इथे. ब्रेड क्रम्समध्ये बुडवून व्यवस्थित हे आपले टिक्की तयार आहे. अशा सगळ्या टिक्की मी करून घेते आता. जेवढं मी साहित्य सांगितलंय त्या साहित्यामध्ये बरोबर दहा कबाब आपले झालेले आहेत. आता हे जर तुम्हाला लगेच करायचं नसेल तर हे तुम्ही असंच एखाद्या हवाबंद डब्यामध्ये फ्रीझरला ठेवू शकता आणि जेव्हा तळायचं असेल त्याच्या एक तासभर आधी बाहेर काढून तुम्ही तळू शकता. असंही आता मला लगेच तळायचं आहे, पण जर सेट होण्यासाठी ठेवायचं असेल तर असंच तुम्ही एक अर्धा तासासाठी फ्रीझरमध्ये ठेवलं किंवा इव्हन खाली फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल, म्हणजे ते छान सेट होतील आणि नंतर तळायला सोपं जातं. इथे मी आता तेल तापायला ठेवलेलं आहे. मीडियम हीटवर आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल तापलेलं आहे आपलं. आता हे कबाब नाजूक असतात, त्यामुळे एका वेळेला खूप घालू नका, ते एकमेकांना लागून चिकटून पण तुटण्याची शक्यता असते. काढू. सोनेरी रंगावर मस्तपैकी तळून घ्यायचे आहेत. मस्त कुरकुरीत बाहेरनं आणि आतनं एकदम सॉफ्ट असे आपले दही के कबाब तयार आहेत. खूप छान लागतात, यम्मी लागतात, असे सॉफ्ट असतात. तुम्ही मी इथे आता कोथिंबीर पुदिन्याची चटणी आणि ते दह्यामध्ये मिक्स केलेली आहे, त्याच्याबरोबर खाऊ शकता. काही नाही तर सॉस आहेच, त्याच्याबरोबरही खाऊ शकता. नुसतेही छान लागतात. नक्की करून बघा ही रेसिपी आणि आवडली असेल तर लीना सुगरणकट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशा छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.